घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. बांधकाम निलेश लंगडे, पाणीपुरवठा उपनगराध्यक्ष अमोल डांगे, महिला व बालकल्याण रंजना लोखंडे, उपसभापती मनीषा राजपूत, आरोग्य विजय गायकवाड यांची वर्णी लागली आहे. कडेगाव नगरपंचायतीच्या सार्वजनिक बांधकाम, महिला व बालकल्याण, आरोग्य व स्वच्छता, पाणीपुरवठा सभापती पदाच्या निवडी जाहीर झाल्या. कडेगाव नगरपंचायतीमध्ये SANGLI जिल्हा भाजपा अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपाची एक हाती सत्ता आहे. भाजपाचे अकरा नगरसेवक तर काँग्रेसचे पाच व राष्ट्रवादीचा एक नगरसेवक आहे. स्थायी समिती सभापतीपदी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, पाणी पुरवठा सभापतीपदी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, सार्वजनिक बांधकाम सभापतीपदी निलेश लंगडे, महिला व बालकल्याण सभापतीपदी रंजना लोखंडे, आरोग्य स्वच्छता सभापतीपदी विजय गायकवाड, महिला व बालकल्याण उपसभापतीपदी मनीषा राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पीठासन अधिकारी कडेगाव पलूस प्रांताधिकारी रणजित भोसले तर सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून कडेगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पवन म्हेत्रे होते. या निवड प्रक्रियेवेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, बांधकाम सभापती निलेश लंगडे, विजय गायकवाड, रंजना लोखंडे, शुभदा देशमुख, नाजनीन पटेल, दीपा चव्हाण, विद्या खाडे, नजमाबी पठाण, मनीषा राजपूत, माजी नगरसेवक उदयकुमार देशमुख, विजय खाडे, सुनील गाडवे, आशफाक पठाण, संतोष डांगे, संदीप गायकवाड, हाजी मुख्तार पटेल, युवराज राजपूत, अभिजित लोखंडे यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.